अलङ्कापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरदिक्प्रदेशम् विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। गदाशङ्खचक्रादिभिर्भाविताङ्गम्
गदाशङ्खचक्रादिभिर्भाविताङ्गम्
चिदानन्दसंलक्ष्यनाट्यस्वरूपम्
चिदानन्दसंलक्ष्यनाट्यस्वरूपम्
यमाद्यष्टभेदाङ्गयोगप्रवीणं यमाद्यष्टभेदाङ्गयोगप्रवीणं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
लुलायस्य वक्त्राच्छ्रुतिं पाठयन्तम्
लुलायस्य वक्त्राच्छ्रुतिं पाठयन्तम्
प्रतिष्ठानपुर्यां सुधीसङ्गसेव्यम्
प्रतिष्ठानपुर्यां सुधीसङ्गसेव्यम्
चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णं चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। सदा पंढरीनाथ पादाब्जभृङ्गम्
सदा पंढरीनाथ पादाब्जभृङ्गम्।
निवृत्तेश्वरानुग्रहात् प्राप्ततत्त्वम्
निवृत्तीश्वरानुग्रहात् प्राप्ततत्त्वम्।
महेन्द्रायणीतीरभूमौ वसन्तं महेन्द्रायणीतीरभूमौ वसन्तं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थ।
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले. जय देव जय देव जय पांडुरंगा. तुळसी माळा गळा हे वरकंठे कासे पितांबर लल्हाडे. गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ashadi kartiki भक्त जल येती व साधू जल येती. चंद्रभागे मध्ये स्नान जे करते होय मुक्ते. देव जय देव जय पांडुरंगा. पांडुरंग हरि वासुदेव हरे. ओ आरती वदन गोपाळा श्याम सुंदर गळा होय अजंती. ओ आळो आरती चरण कमल जाते चरण कमल जाते अति सखू ध्वज वदरातीत शोभेर दातिया तोर. ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजंती माळा.
नाभी कमल जाते नाभी कमल जाते ब्रह्मयाते स्थान हृदयित.
शोभे श्री वत्सलांच ओ वाळू आरती मदन गोपाळ.
श्याम सुंदर गळा वैजयंती माळा
ओ वाळू आरती मदन गोपाळ.
मुख कमल राते श्री मुख कमल जाते सुखाचिया वेधले रानस.
शोभेची
ओ आळो आरती श्याम सुंदर
मदन गोपाळ. ओ वाळू आरती मदन गोपाळ.
जडित मुकुट जाता जडित मुकुट जाता दैदिप्य तेणे त्याच्या कोंडले.
ओ वाळू आरती मदन गोपाळ.
श्याम सुंदर गळा वैजयंती बाळा
ओ वाळू आरती मदन गोपाळ.
एका जनार्दनी एका जनार्दनी देखिएले रूप पाहता वघे झाले तदरूप.
ओ वाळू आरती मदन गोपाळ.
श्याम सुंदर गळा वैजयंती बाळा
ओ वाळू आरती मदन गोपाळ.
एका जनार्दनी एका जनार्दनी देखिएले रूप पाहता वघे झाले तदरूप.
ओ वाळू आरती मदन गोपाळ.
श्याम सुंदर गळा वैजयंती बाळा
ओ वाळू आरती मदन गोपाळ.
ऐसी आरती तन मन फला खाण विसरो सारंग पावे.
ऐसी आरती तन मन द्यावे.
जानर हर जाते आरती
मोर मुकुट शोभे ऐसी आरती तन मन द्यावे.
तपाते रथावर जया पावे मिरवते पावे मिरवते संत मुनी
रुंदे मुनी रुंदे तया सुखा लागुनेती त्या पाया
पाया लागो आरती कर देवारती करो.
काया वाचा म्हणे काया वाचा म्हणे चरण दृढा धरू.
सुरासुर उभे रमन कर जोडो रे रमन कर जोडो रे
प्रल्हाद नारद प्रल्हाद नारद प्रल्हादयाचे गाणे.
हिच्या पाया लागो आरती कर देवारती करो.
काया वाचा मने काया वाचा मने चरण धूळ धरू.
नमन होता है आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा.
स्वर्गीचे सुरवर पाहू येती केशवा.
संतन गादिक भक्त मिळाले साधू मिळाले आणिक
स्वानविले गरजती पाहू आले कौतुक.
नमन होता है आरती देवाधि आरती देवाधिदेवा.
स्वर्गीचे सुरवर पाहू येती केशवा.
हरीच्या पाया लागो आरती करू देवारती करो.
काया वाचा मने काया वाचा मने चरण धूळ धरू.
नरनारीला भक्त पडिले नय साधू पडिले नयना.
ओवाळीता श्रीमुखदनी नपुरे मन.
नमन होता है आरती आरती देवाधिदेवा.
स्वर्गीचे सुरवर पाहू येती केशवा.
एका जनार्दनी मंगळ कौस्तुभे मंगळ हरीचे गाते.
मिळाले वैष्णव जे जे कार गरजती मग.
नमन होता है आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा.
स्वर्गीचे सुरवर पाहू येती केशवा.
हरीच्या पाया लागो आरती कर देवा आरती करो.
काया वाचा मने काया वाचा मने चरण धूळ धरू.
आरती ज्ञान महाकैवल्य
देवाचे साधू संत
मनुवेधिला माझा.
आरती ज्ञान राजा. अवतार पांडुरंग
नाव ठेविले ज्ञाने
आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य
देवाचे साधू संत
मनुवेधिला माझा.
आरती ज्ञान राजा.
प्रगट हे विश्व ब्रह्म केले
राम जनार्दनी
चरणी मस्त
आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य गेला साधू संत मनुवेधिला माझा.
देवाचे आरती ज्ञान राजा.
सत्य ज्ञानांदर गगनार्थे पावर्ण
आले रूपा वर्ण गुणविले
तो हार आणि पाहिला डोळे भरो.
आता पाणी दुरी चारुनिया
ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योते.
ते उभी मूर्ती
घालून लोकांगण
पुराणे पाहिला तुझे
रमे आणि
भावे ओवाळीन मने नमा. पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी. आणि कना करी तीर्थव्रत, करी तीर्थ व्रत एकादशी करीना उपवासी, व्रत एकादशी करीना उपवासी. गाई नारणीची मुखी नाम, नाम विठोबाचे घेईना मी वाचे, नाम विठोबाचे घेईना मी वाचे. बीज कल्पांतीचे तुका म्हणे, बीज कल्पांती व्रत एकादशी करीना उपवास, व्रत एकादशी करीना उपवासी. गाईनारणीची मुखी नाम, गाईनारणीची मुखी नाम. ध्वजेचे चिरगुटा राया जतन करिता कष्ट तैसा मी एका पतिता परितु. मची पत्र ते केवडे राहू चालवे आपल्या पाडे तैसा मी एका पतिता परी तुझा मुद्रा तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रांकित. dnyaneshwar mauli जय जय ज्ञानेश्वर मा.